नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळमध्ये पाच जानेवारी रोजी अक्षता कलशाची भव्य मिरवणूक. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त तारदाळमध्ये शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी चार वाजता अक्षता कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या भव्य मिरवणुकीत तारदाळमधील सर्व सेवा संस्थांचे पदाधिकारी, शाळा, महाविद्यालये, अनेक तरुण मंडळे, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व महिला व नागरिकांनी या शोभायात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार, श्रीराम देवस्थानचे रमेश कुलकर्णी यांनी केले आहे. या निघणाऱ्या भव्य कलश मिरवणुकीचा मार्ग श्रीराम मंदिरपासून गावभाग मारुती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सावंत गल्ली, वठारे गल्ली, ज्ञानेश्वर नगर, दसरा चौक, विठ्ठल मंदिर परिसर, चांदणी चौक, जावाईवाडी, मातंग समाज परिसर ते श्रीराम मंदिरपर्यंत असा मार्ग असणार आहे. यावेळी तारदाळमधील महिला वर्गाने शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी आपल्या घरासमोर आकर्षक रांगोळी काढून या भव्य सोहळ्यामध्ये सहभाग दर्शवावा असे आवाहन सरपंच पल्लवी पवार यांनी केले आहे.
मी सरपंच पल्लवी रणजित पवार. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने तारदाळमध्ये श- शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी चार वाजता भव्य कलश मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी तारदाळमधील सर्व सेवा संस्थांचे पदाधिकारी, सर्व शाळा, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ यांनी भव्य कलश मिरवणुकीसाठी उपस्थित राहण्याचे तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. तरी प्रभागमधील सर्व महिलांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढून या कलश मिरवणुकीत सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती. जय श्रीराम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.